नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र.
नमस्कार, मी ज्ञानता पवार. दुपारच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आपल्या हक्काचे news channel M twenty four news. बातमी पावसासंदर्भातील आहे. वारणा पट्ट्यात पावसाची ओढ तर इस्लामपूरसह परिसरात मुसळधार पाऊस. वारणा पट्ट्यातील कुरळपसह परिसरातील भागात मागील आठ दिवसापासून पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्या आहेत. मागील दहा बारा दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे वारणा पट्ट्यात भात, भुईमूग, सोयाबीन यासारख्या पिकांच्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. ही पिके आता चार पानावर आली असल्याने सध्या त्या पिकांना पाण्याची गरज आहे. मात्र पावसाने दडी मारल्याने येथील शेतकरी एक मोठा पाऊस होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर शिवपुरीपासून वाळवा या ठिकाणी काल गुरुवारी मुसळधार पाऊस पडला आहे. यामुळे अनेकांच्या शेतात पाणी साचून पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तर ओढे व नाले तुडुंब वाहत होते. या पावसाच्या लहरीपणामुळे एकाच तालुक्यात शेतकऱ्यांची कुठे खुशी तर कुठे गम अशी अवस्था पाहायला मिळत आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर News चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर News चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर News.